नाशिकच्या काहीशा भागामध्ये अचानक स्फोट झाल्यासारखा चित्तथरारक अशी गोष्ट घडली. तसाच मोठा उजेड दिसू लागल्याने संपूर्ण परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु ही कुठल्याही घाबरण्याची गोष्ट नव्हती. काल DRDO SEM यांनी स्थिर मोटर प्रशिक्षणाचे पत्र हे DRDO परिसर असेल या परिसरातील सर्व ग्रामपंचायतींना देण्यात आले होते. परंतु या प्रशिक्षण दरम्यान असा प्रकार घडू शकतो, आवाज येऊ शकतो, 180 डेसिबल पर्यंत हा आवाज असू शकतो, 70 सेकंद हा आवाज असण्याचा त्यांनी अंदाज देखील यावेळेस वर्तवला होता. तरी या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केला होता की कुठल्याही प्रकारची घाबरण्याची गरज नाही आणि स्थानिकांना या ठिकाणी निषेध, इतर व्यक्तीला निषेध, प्रवेश देखील निषेध आहे असं देखील यावेळेस त्या पत्रात त्यांनी उल्लेख केला होता. परंतु असा अचानक आवाज आल्याने परिसरामध्ये संपूर्ण भीतीचे वातावरण निर्माण झाले. काहीसा स्फोट झाल्यासारखा प्रकार समोर आल्याने सर्व नागरिकांमध्ये एक भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. एक चर्चेला उधाण आलं होतं. तसंच परिसरात रात्रीच्या वेळेस हा वेळ दुपारचा प्रशिक्षणाचा असल्याने त्याला उशीर काहीसा त्यांच्या काही तांत्रिक कारणामुळे झाला असेल असा अंदाज वर्तवण्यात येतो आहे. परंतु तो रात्रीच्या वेळ झाल्याने संपूर्ण परिसरामध्ये अंधार असल्याने तो उजेड मोठा प्रकाश झाल्याने संपूर्ण परिसरामध्ये त्याचं देखील भीतीचं वातावरण एक बघावयास मिळालं. तरी हा कुठलाही घाबरण्याचे कारण नाही. DRDOच्या SEM या संस्थेकडून प्रत्येक ग्रामपंचायतीला असेल, स्थानिक नागरिकांना असेल या पत्राद्वारे कळवण्यात आले होते. घाबरण्याचे कारण नाही असे देखील सांगण्यात आले होते. अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.
काहीतरी काढ. बारीक पड, काढ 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 काढ.
My God.